नमस्कार, केंद्र खिंगरच्या अंडर आम्ही कौशल्य विकास हा स्टॉल तुम्हाला आज दाखवणार आहोत. ते कौशल्य विकासमध्ये आम्ही मुलांना नववी आणि दहावीमध्ये टेक्निकल विषय देतो. टेक्निकल विषयामध्ये त्यांना मेकॅनिकल टेक्नॉलॉजी हा विषय आहे. तर मेकॅनिकल टेक्नॉलॉजीमध्ये मुलांना वेल्डिंग, सुतारकाम, जोडकाम, इंजिनिअरिंग ड्रॉइंग आणि कातकाम असे वेगवेगळ्या विषयांचं नॉलेज दिलं जातं. वेल्डिंगमध्ये मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या वेल्डिंगची माहिती दिली जाते. वेल्डिंग करताना अ, लक्षात घेण्यात येणारे काले ग्लव्स आणि ॲप्रन्स यूज करतात आणि वेगवेगळ्या पद्धत पद्धतीच्या वेल्डिंग जसं की गॅस वेल्डिंग, आर्क वेल्डिंग आणि ॲडव्हान्स टाईप ऑफ वेल्डिंग्समध्ये आम्ही त्यांना T I G welding, M I G welding, plasma arc welding, thermit welding, submerged arc welding या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीची माहिती देतो. सुतारकामामध्ये त्यांना बेसिक सुतारकामाचे जे ऑपरेशन्स आहेत ते का सुतारकामासाठी लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्लायवूड्स, ते प्लायवूड बनवून त्या कोणत्या कोणत्या वस्तू बनवू शकतात, शोभेच्या वस्तू जसं की त्यांचं फर्निचर्स वगैरे त्याच्यासाठी ते वापरू शकतात. फिटिंग हा बेसिकली इंडस्ट्रीमध्ये लागणारा घटक आहे. तुम्ही दहावीनंतर अ, एक वर्षाचा I T I किंवा डिप्लोमाला जर ॲडमिशन घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आरक्षण मिळू शकतं. जर तुमच्या घरगुती काही आर्थिक अडचणीमुळे तुम्ही जर शिक्षण नाही घेऊ शकलात तर या शिक्षणाच्या आधारावर आपण त्यांना स्वरोजगाराच्या संधीही उपलब्ध करून देऊ शकतो. तर फिटिंग जर असेल तर त्यांना I T I नंतर अप्रेंटिसशिपमध्ये खूप चांगल्या पगाराची नोकरीची उत्तम संधी मिळू शकते. आणि ते पत्राकाम आहे. पत्राकामामध्ये आपण मुलांकडून वेगवेगळ्या प्रकारचे प्रॅक्टिकल्स करून घेतो. हे जे दोन जॉब्स तुम्ही बघताय याला सेमिंग म्हणतात. हा एका प्रकारचा जोड आहे. या जॉबमध्ये आपण त्याला हेमिंग म्हणतो. त्याच्यामध्ये वायरला पत्राकामाने कसं जोडलं जातं हे तुम्ही दाखवून देऊ शकतो. आणि हे एक प्रात्यक्षिक आहे जे मुलांनी केले. हे बेसिकली सुपली आहे जे आपण घरकामासाठी वापरतो. तर जर स्वयंरोजगाराच्या संधीतून मुलांनी स्वतःचं काही केलं तर अशा ज्या लोकोपयोगी येणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या वस्तू बनवून सुद्धा ते स्वतःच्या रोजगाराचे साधन उपलब्ध करू शकतात. तर अशा प्रकारे हा एक आहे जो आपण मुलाच्या कौशल्य विकासासाठी त्यांच्या भावी जीवनात खूप महत्त्वाचा योगदान ठरू शकतो. धन्यवाद.